एकतेचा विचार म्हणजे हिंदुत्व - रामलालजी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 2025 या वर्षात 100 वर्ष पूर्ण होत आहे. या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने भारताच्या जनजीवनात प्रत्येक क्षेत्राचे विशेष महत्त्व आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने समाज जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रातील महत्त्वाच्या व्यक्तींशी चर्चा संवाद घडावा या दृष्टीने प्रमुख जनसंगोष्ठीचे आयोजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ चंद्रपूर जिल्हा विचारमंचतर्फे 30 नोव्हेंबर रोजी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात संपन्न झाले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय संपर्क प्रमुख रामलालजी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आपली राष्ट्रीयता व पंच परिवर्तन या प्रमुख विषयावर मार्गदर्शन झाले. या कार्यक्रमात विदर्भ प्रांत संघचालक दीपक तामशेट्टीवार, चंद्रपूर जिल्हा संघचालक तुषार देवपुजारी व चंद्रपूर जिल्हा विचारमंच संयोजक किशोर किरमिरे आदींची उपस्थिती होती.